काय मम्मी?
आज ना आज मंडे आहे, सोमवार आहे बाळा आज.
मग तो बाय.
तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही?
मला बोलू बाबा हाय.
बोडे बोल.
पुढे काय?
<laughs> काय नाही, तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि मी आता ज्ञानेशला शाळेत सोडवायला चाललेली आहे. इथे ग्रीन टी घेतलेला आहे प्यायला, पटापट ग्रीन टी पिते. आणि आज थोडा उशीर झाला, उठली होती खरं म्हणजे मी साडेसात वाजताच. रात्री आम्ही एक वाजता झोपलो कारण ज्ञानेशचा आज पेपर आहे, त्यामुळे रात्री आम्ही उशिरापर्यंत मी ज्ञानेशचा अभ्यास घेतला आणि मग त्यानंतर आम्ही एक वाजता झोपलो आणि मग मी साडेसात वाजता उठली. तर उठल्यानंतर तेच थोडीफार कामं वगैरे करता करता थो आज थोडा उशीर झालेला आहे. तर तेच, तर आता माझी खूप सारी अशी कामं पेंडिंग आहेत. काल मी जी साफसफाई केली होती, तर आता पडदे वगैरे सुकलेले आहेत, ते सगळे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हालाही माहीत आहे की आता जवळजवळ पावसाळा संपत आलेला आहे. तर रेनकोट, माझा रेनकोट, ज्ञानेचा रेनकोट प्लस जे गाडीचा जो कवर आहे, जो मी गाडीवरती कवर टाकते पावसाळ्यामध्ये तो, तर ते सुद्धा मला स्वच्छ क्लीन करायचे आहे. तेव्हा सुक म्हणजे स्वच्छ क्लीन करून सुकवून घ्यायचे आहेत आणि सुकवून व्यवस्थित घडी घालून मला ठेवून द्यायचे आहेत. कारण हे आमच्या दोघांचे जे रेनकोट आहे, मी त्यांचा गेल्या वर्षीच ज्ञानेशला नवीन रेनकोट घेतला होता. बाकी माझा रेनकोट जुनाच आहे पण, आणि जो गाडीचा कवर आहे तो, तर हा एक वर्ष, हा तर वर्ष गेला, म्हणजे हा पावसाळा तर गेला, पण पुढच्या पावसाळ्यामध्ये माझा रेनकोट आणि गाडीचा कवर व्यवस्थित राहतील. बाकी त्याच्या त्याच्या पुढे म्हणजे मला असं वाटतं दोन हजार पंचवीस ना हो सव्वीसला मला दोन हजार सव्वीसला मला रेनकोट आणि गाडीचा कवर नवीन घ्यावं लागेल. बाकी ज्ञानेचा जो रेनकोट आहे तो खूप छान, म्हणजे जी जी क्वालिटी आहे ती खूप छान आहे, तर तो अजून दोन वर्ष चालू शकतो, त्यामुळे ज्ञानचं काही टेन्शन नाही. तर मी दरवर्षी पावसाळा संपला ना की गाडीचा कवर, रेनकोट वगैरे स्वच्छ क्लीन वगैरे करून सुकवून घेते आणि घडी घालून ठेवून देते, जेणेकरून तो पुढच्या वर्षी कामाला येईल. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर आधी मी ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडते आणि मग रिटर्न जेव्हा मी येईल ना रिटर्न, तेव्हा येताना गाडीचा कवर घेऊन येईल. तर आता आम्ही पटापट निघतो. आणि दुसरी गोष्ट, आज खूप सारे कामं आहेत. काल साफसफाई केली पण आजसुद्धा सगळे पडदे वगैरे लावून घ्यायचे आहेत. प्लस मला झाडांना खत टाकायचं आहे, खूप दिवस झाले खत टाकेल टाकेल असा विचार करते, तर आज टाकेल. आणि बाकी हां तू पण टाक.
मी पण टाकेल.
तर मी आता पटापट ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडते.
इथे बाहेर खूपच कडक ऊन पडलेलं आहे. तर जसं उन्हाळ्यामध्ये ऊन पडतं सेम तसंच ऊन पडलेलं आहे. आणि जर तसाच विचार केला तर दोन दिवसापूर्वी खूप पाऊस पडला, पण आज ऊन आहे. आणि आता असं मला वाटतं की आता काय पाऊस पडणार नाही आहे. आता घटस्थापना म्हणजे आता नवरात्रसुद्धा जवळ आलेली आहे. तर इथे हा कवर ज्ञानेशला काढायचा होता म्हणून त्याने कवर काढून एका साईडला ठेवलेला आहे. मी आधी ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडेल आणि त्यानंतर जेव्हा मी रिटर्न येईल घरी, घरी आल्यानंतर मी हा कवर वरती घेऊन जाईल म्हणजे घरी. तर तुम्ही इथे बघू शकता मी घरी आलेली आहे आणि इथे गा हे माझा रेनकोट, ज्ञानेचा रेनकोट आणि गाडीचा कवर हे तीनही मला स्वच्छ धुवून सुकून ठेवायचे आहेत. तर मी आता हे पटापट स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता हा जो पाय पुसणा आहे तर हा पाय पुसणासुद्धा मला स्वच्छ क्लीन करायचा आहे, कारण मी कालच साफसफाई केली त्याच्यामुळे मी पाय पुसणा चेंज नव्हता केला. आणि पावसाळा येण्याच्या अगोदर मी इथे दरवाजाच्या समोर हा पाय पुसणा ठेवते, कारण जे ओले पाय असेल किंवा आपल्या पायाला काय माती वगैरे असेल ना तर या पाय पुसण्याने म्हणजे निघून जाते किंवा पुसून जाते. तर तेच पण आता पावसाळा संपलेला आहे, तर आता मला इथे हा जो पाय पुसणा आहे हा स्वच्छ क्लीन करायचा आहे. आणि मी हा पाय पुसणा फक्त पावसाळ्यातच ठेवते, बाकी इतर सीझनला नाही ठेवत. तर मी आता हा सुद्धा क्लीन करणार आहे. आणि हा जो खालचा जो पॅसेज आहे ना तर तो सुद्धा मला पुसून घ्यायचा आहे, कारण पावसाळ्यामध्ये खूप दिवस जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले मी हा पॅसेज पुसूनच घेतला नाही आहे. म्हणजे माझ्या द डोअरच्या जवळचा सगळा जो पॅसेज आहे तो पुसून घ्यायचा आहे मला. तर तुम्ही इथे बघू शकता मी हा डो म्हणजे पाय पुसणा काढून डोअर चा जो पॅसेज आहे तो पुसून घेतलेला आहे. प्लस ते ज्ञानेचा रेनकोट, माझा रेनकोट आणि गाडीचा कवरसुद्धा मी स्वच्छ धुवून इथे मी सुकत टाकलेले आहेत. तर आणि ना हे जे मी दरवर्षी असंच करते, पावसाळा संपला की गाडीचा कवर, माझा कवर आणि म्हणजे माझा रेनकोट, ज्ञानेचा रेनकोट आणि गाडीचा कवर हे स्वच्छ क्लीन धुवून घेते आणि सुकून व्यवस्थित घडी घालून ठेवून देते. आता तुम्ही इथे बघू शकता की इथे हा खूप दिवस झाले मला झाडांना खत टाकायचं होतं, तर हा जो खत आहे हा खत मला आईने दिलेला आहे. आणि इकडे ज्ञानेशला जे सी बीने खत टाकायचं आहे, पण मी त्याला ओरडली. तर हा जो खत आहे तर मी हा सगळा खत झाडांना थोडा थोडा टाकून घेणार आहे. आणि हा जो खत आहे ना तो मी तुम्हाला सांगेल की आई काय करते, आधी खाली माती ठेवते, म्हणजे मला असं वाटतं की अर्धा डबा माती ठेवते आणि त्यानंतर आपण जी आपण जे म्हणजे व देवाला जी फुलं वाहतो, तर आई काय करते, त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून ते ते या मातीमध्ये ॲड करते. आणि असं करून करून प्लस भाजी, आपण जेव्हा भाज्या आणतो, ज्या भाज्यांची देठं वगैरे असतात ती सुद्धा त्यामध्ये टाकते. असं करून करून नंतर मग ते मातीमध्ये पूर्ण एकत्र करते आणि ही सगळी प्रोसेस व्हायला काहीतरी सात ते आठ महिने जातात. तर असा हा खत तयार झालेला आहे आणि तो खत मला आईने दिलेला आहे. तर इथे हा खत मी सगळ्या झाडांना थोडा थोडा टाकून घेतलेला आहे आणि आता थोडी संध्याकाळसुद्धा झालेली आहे. तर आणि ज्ञानेश आता क्लासला गेलेला आहे, कारण त्याचा साडेसहा वाजता क्लास असतो. तर ज्ञानेश घरी यायच्या अगोदर मला पडदे आणि हे सगळे कवरं लावून घ्यायची आहेत. तर मी आता हे पटापट मी आधी पडदे लावून घेणार आहे आणि नंतर मग मी सगळ्या बाकीच्या गोष्टी करणार आहे. कारण पडदे लावताना ज्ञानेश खूप एक्साइट तो खूप एक्साइट असतो की त्यालाही पडदे लावायचे असतात, म्हणून ते तो लहान आहे अजून, म्हणून तो ह्याच्या अगोदरच मला हे पडदे लावून घ्यायचे आहेत. तर मी आता हे पडदे पटापट लावून घेते सगळे व्यवस्थित.
London Bridge is falling down, falling down, falling down. London Bridge is falling down, my fair lady. Build it up with sticks and stones, sticks and stones, sticks and stones. Build it up with sticks and stones, my fair lady.
Good evening guys, तुम्ही बघितलंच असेल माझं सगळं आवरलेलं आहे आणि आज दिवसभर मी सगळं आवरतच होती. कारण कसं माहिती आहे, ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडल्यानंतर मी अर्धं काम केलं, पुन्हा ज्ञानेशला शाळेतून घरी आणलं, त्यानंतर त्याला थोडं झोपवलं, त्यानंतर झोपून उठल्यानंतर ज्ञानेश क्लासला गेला आणि हे सगळं करताना मला जेवढे कामं करता येते तेवढे मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फायनली सगळं झालेलं आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बाकी छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत, जसा वेळ भेटेल ना तसं मी म्हणजे थोडीफार साफसफाई करून घेईल. साफसफाई म्हणजे सिम्पल ही जी बटणं आहेत ही, तर ही मला फक्त हलकी पुसून घ्यायची आहेत. आणि हा जो फ्रीज आहे फ्रीज फक्त पुसून घ्यायचा आहे, बाकी काही नाही. बाकी सगळं झालेलं आहे साफसफाईचं काम, तर तेच. आणि आता वाजले पावणे नऊ. तर मी आज काहीच जेवण केलेलं नाही आहे. तर दुपारी मी ज्ञानेशला खिचडी भात दिला होता. मी काल दुपारी जो खिचडी भात केला होता तो उरला होता, तो ज्ञानेशने आज दुपारी खाल्ला आणि मी पण थोडा खाल्ला. तर आज मी काहीच जेवण केलेलं नाही आहे. तर तेच, तर आता मी पटापट कांदा पोळी करणार आहे. तर ज्ञानेशसाठी तिखट, त्याला तिखट कांदा पोळी आवडतात. आणि मी जसे आपण नॉ नॉर्मल कांदा पोहे करतो हळद मिरची टाकून तसंच, तर मी पटापट कांदा पोहे करते, कारण दोघांना पण खूप भूक लागली. तर पटापट कांदा पोहे खाऊ. आणि कसं आहे ना, पावणे नऊ पण वाजले, प्रॉपर जे जेवण करायला गेली तर साडे दहा पावणे अकरा वाजतील आणि तोपर्यंत दोघांची भूक निघून गेलेली असेल. पण असं नको व्हायला म्हणून पटापट कांदा पोहे करते. म्हणजे आज नाश्ता टाईप जेवण आम्ही करणार. तर पटापट सुरुवात करते. तर आता हे रेनकोट सुकलेले आहेत, रेनकोट आणि गाडीचा कवर. तर मी आता हे व्यवस्थित घडी घालून घेतलेले आहेत. आता मी हे व्यवस्थित वॉर्ड्रॉपमध्ये ठेवून घेणार आहे. तर हा जो गाडीचा जो कवर आहे हा मी उल्हासनगरहून घेतलेला आहे आणि जो रेनकोट आहे हा मी डीमार्टमधून घेतलेला आहे आणि हा ज्ञानेचा जो रेनकोट आहे तो मी ऑनलाईन मागवलेला आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की दोन हजार बावीसला तेव्हा ज्ञानेश ज्युनियर के जीला होता आणि पावसाळ्यामध्ये मी जेव्हा ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडायचे तेव्हा खूप पाऊस पडायचा. आम्ही दोघंही भिजत जायचो, भिजत यायचो. आमच्या दोघांचेही खूप हाल झाले दोन हजार बावीसला. त्यानंतर दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस. तर नंतर मग मी दोन हजार तेवीसला ज्ञानेशसाठी ऑनलाईन रेनकोट मागवला आणि मी हा माझ्यासाठी डीमार्टमधून रेनकोट घेतला. गाडीचा कवर ऑलरेडी होताच. तर आता हे जे रेनकोट आहे ते हे रेनकोट मी आता व्यवस्थित जागेवरती ठेवून घेणार आहे वॉर्डरोबमध्ये. तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर इथे तारक मेहता का उलटा चष्मा आम्ही बघतो दोघंही. थोड्या वेळासाठी स्टॉप केलेला आहे कारण मला व्हिडिओ एंड करायचा आहे म्हणून. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night.
Bye bye, good night.